अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपण आज दिनांक 26 नोव्हेंबर मंगळवारच्या रोजी उत्पत्ती एकादशी आलेली आहे. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. ही उत्पत्ती एकादशी वर्षातून एकदाच येत असते, यामुळे या उत्पत्ती एकादशीला विशेष असे महत्त्व दिले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णू आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात. या व्रतामुळे जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच मनातील सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता. एकादशीला एकादशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची कन्या आहे आणि या दिवसापासूनच एकादशीचे व्रत करायला सुरुवात झाली. या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला आणि तिने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील सर्व जन्मांची पापही नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर ज्या लोकांना प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं असेल तर या उत्पत्ती एकादशीपासून तुम्ही हे व्रत करायला सुरुवात करू शकता. कारण ही जी आज उत्पत्ती एकादशी आलेली आहे तर या उत्पत्ती एकादशीपासूनच एकादशीच्या व्रताचा आरंभ झाला होता आणि म्हणूनच तुम्ही जर आजपासून हे व्रत सुरू केले तर ते अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवारी उत्पत्ती एकादशीला संध्याकाळी घरात कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतर ते रात्री 11 वाजेपर्यंत, 11:30 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ शक्य होईल तेव्हा तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला जर वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण त्याच वेळेमध्ये जर हा उपाय केला तर या उपायाचं आपल्याला खूप जास्त फळ प्राप्त होतं.
आपल्या घरात असणारी इडा पिडा नकारात्मकता या उपायाने घराच्या बाहेर जाते आणि सायंकाळी जी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार असते तर ती अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते. जिथे नकारात्मकता असेल, इडा पिडा असेल तिथे कधीही लक्ष्मी येत नाही आणि यामुळे कुटुंबामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. परंतु तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर काही हरकत नाही. संपूर्ण दिवस हा अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी तुम्ही अगदी रात्री 11:30 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय केल्याने घरातील वातावरण सुगंधी राहते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच या उपायाने घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण घरामध्ये निर्माण होते. घरात सुख शांती समृद्धी नांदते. या उपायाने घरातील पितृदोष कमी होतो. घराला जर पितृदोष लागला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. घरातील मुलांची प्रगती खुंटत राहते, कुटुंबाची प्रगती होत नाही, आलेला पैसा टिकत नाही, तसेच घरामध्ये सुख शांती टिकत नाही, नात्यांमध्ये अंतर येतात, सतत वादविवाद कलह होत असतात. आणि म्हणून जर तुम्ही आज हा उपाय केला तर तुमच्या प्रखरातला प्रखर पितृदोष हा कमी होईल. तसेच हा उपाय घरामध्ये केल्याने कोणतीही बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर आपल्या घराचं, आपल्या घरातील व्यक्तींचं वाईट नजरेंपासून संरक्षण होईल. घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, वारंवार मुलांना नजरदोष लागत असेल तर हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या सर्व समस्या दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. मातीच्या भांड्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त असतात, त्यामुळे हा उपाय त्याच्यामध्ये केल्याने खूप जास्त फळ आपल्याला प्राप्त होतं. म्हणून एक मातीची पणती किंवा तुम्हाला कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जो आहे तो घेतला, साधा कापूर तरीसुद्धा चालेल, कारण भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. यानंतर या कापरावरती आपल्याला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. दालचिनी बघा आपण मसाल्यामध्ये वापरतो, परंतु दालचिनी जर आपण आपल्या घरामध्ये कापरासोबत जाळली तर याच्या वासाने, याच्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील अलक्ष्मी, इडा पिडा घरातून बाहेर जाते. आणि म्हणून तांत्रिक क्रियांमध्ये देखील दालचिनीचा वापर हा अवश्य केला जातो. त्याचबरोबर या दालचिनीसोबतच आपल्याला 2 अखंड फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घेऊ नका. अखंड 2 लवंगा तुम्हाला त्या कापरावरती ठेवायच्या आहेत. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही साधी काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मोहरी आपल्या घरातील मुलांवरून उतरवून घ्यायची आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. उतरवत असताना तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष असेल, जो आपल्या घरामध्ये लक्ष्मी कमवून आणतोय, धन कमवून आणतात, त्या व्यक्तींवरून सुद्धा तुम्हाला ही जी मोहरी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे. घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी आजारी व्यक्ती आहे, सतत दवाखाना चालू आहे, तरीही तिला फरक जाणवत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला मोहरी उतरवून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही मोहरी थोडीशी भिंतीला आहे ना ती टच करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आणि बघा, मोहरी वरपासून ते खालीपर्यंत तुम्हाला मुख्य दरवाजावरून उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या कापरावरती त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. आता घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळी मोहरी घेण्याची आवश्यकता नाही. चिमूटभर मोहरी ही तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीवरून घराच्या मुख्य उंबरठ्या दरवाजावरून उतरवू शकता. त्यानंतर आपल्याला हे जे भांडं आहे तर ते भांडं आपल्या देवघरासमोरच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि तुम्हाला ही मातीची पणती जी आहे ना तर ती त्याच्यामध्ये ठेव, जेणेकरून कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला चटका बसणार नाही. आता हा कापूर प्रज्वलित केला नंतर याच्यावरती तुम्हाला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. यानंतर हे भांडं काही वेळासाठी आपल्या देवघरासमोर ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या उघड्या करून ठेवा. घरामध्ये शांतता ठेवा. अगदी मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, जेणेकरून तुमचा शब्द हा तुमच्या वास्तूंमध्ये प्रत्येक कोपऱ्यांमध्ये घुमेल. अशा पद्धतीने हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. जर बघा तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये बोलणे शक्य नसेल तर मोबाईलवरती सुद्धा तुम्ही लावून हा मंत्र देऊ शकता आणि हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्यानंतर थोड्या वेळाने हे भांडं जे आहे ते तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि याचा धूर जो आहे तो तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला हे जे भांडं आहे ते आपला घराचा जो मुख्य उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ठेवायचं आहे. ह्यामधील जोपर्यंत वस्तू शांत होत नाही तोपर्यंत ते भांडं तिथेच ठेवायचं आहे. वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये जी काही राख तयार होईल ती तुम्हाला घ्यायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यांवरती एक एक टिळक लावायचा आहे. थोडीशी राख ही आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा टाकायची आहे. यानंतर मग सगळ्या वस्तू तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही विसर्जित करू शकता. अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज उत्पत्ती एकादशीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व अडचणी, नकारात्मकता, दोष, भांडणे दूर होऊन पतीची, घराची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये सुख शांती नांदायला सुरुवात होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं असेल, लोकांची उधारी तुमच्यावरती असेल तर आजपासून तुम्ही दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या जाळायला सुरुवात करा आणि स्वतः तुम्ही त्याला त्याचा अनुभव येईल. तुमच्या पैशांच्या बाबतीत सर्व अडचणी कायमच्या दूर होतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.